तर अभ्यासात लक्ष दे असं बोलते मी, असं पोरींच्या मागं मागं फिरण्यापेक्षा तरी.
अरे माग माग नाही फिरत मी, तुझ्यासाठी आलतो.
माझ्यासाठी यायची काही गरज नाहीये.
लयच बोलते राव तू.
तुझं ऐकून घ्यायला काय मी मोकळी आहे का? मला जायचंय लवकर, बोल लवकर आणि जाऊन दे मला.
अरे तुला लवकर जायचंय म्हणून तर म्हणतोय ना, सोडतो मी तुला.
अरे आमचं काय, आम्ही काय पाय पाय जायचं का?
तुम्हाला येतो न्यायला, तू कॉलेजवर सोडतो तुला वाटलं तर.
तुमच्यासोबत भांडायला मला वेळ नाही आणि तुमचं ऐकून घ्यायला मला भरपूर काम आहेत, मला कॉलेजला जायचंय अजून. जाते मी.
अरे सोडला.
बघा ना राव ही मुलगी
हुशार आहे शाळेला पण ही मुलगी.
आणि विशेष म्हणजे ती लहान असताना तिचे वडील वारले.
हा ना. गरीब घरात जन्म झाला ना ही थोडस पण
तिच्या आईला मानावं लागन,
काम करून सांभाळते बिचारी. ही पोरगी बी जिद्दीची बर का, शाळेत बी पहिला नंबर असतो, हुशार आहे ही, नक्की चांगल्या कामाला लागन कुठंतरी. बघा तुम्ही.
100% हुशारच आहे ती.
हा.
अगं आई, तू नको काळजी करू ग, ते किराणावाले करतात सहकार्य आपल्याला, तू नको टेन्शन घेऊ.
तुझं असं कर, थोडं सामान घेऊन ये आपल्याला, त्यांना माझं नाव सांग आणि म्हणा आई देईन तुम्हाला पगार झाल्यावर पैसे.
अगं आई, तुला थकून आली आहे, तुझा तोंड हातपाय वगैरे धु, तोपर्यंत मी किराणा घेऊन येते.
थोडा किराणा घेऊन ये, मी तोवर चूल पेटवते आणि 2-3 भाकरी टाकते.
हा.
जा किराणा घेऊन उलसक आपल्याला.
हा.
आणि अभ्यास करा आल्यावर मी पडते थोडीशी.
हा. ते ओम, ते आईने ना ते यादी दिली आहे पण पैसे नाही दिलेत, तर तिचा पगार झाल्यावर ती पैसे देणार आहे, मग मी तेव्हा तुला देते. पण आत्ता हे सामान देतोस का?
अरे मानसी, कॉलेज चालू झालं, ऍडमिशन घेतलं की नाही तू अजून?
अरे ऍडमिशन घेतलंय पण अजून आईचा पगार नाही झाला, तर पैसे द्यायचे बाकी आहेत अजून.
अरे पैसे नाही भरले तर वर्गात बसून देणार नाहीत तुला, लायब्ररीत पुस्तकं पण देणार नाहीत. पैसे नाहीत तर मला मागायचे ना, मी दिले असते.
शारदाबाईची मुलगी आणि ती माझा मेवना इथं शाळेला आलेला आहे. ती पोरग आहे ना मेवना तो त्या पोरीच्या मागे लागलाय. आता सांगा काय आता मला आलाय बुखार.
माग लागला? आता तुम्ही तर म्हणले होते आपण त्यांना विचारू लग्नाचं काय ना.
मी तुम्हाला बोलावलंय कशाला, त्यापेक्षा डायरेक्ट विचारून आपला बार उडून दिला.
बरं वाटतंय तुला?
अयो आई ग, ग्लास सुद्धा झेपण इतकं मला कसं तरी होतंय. तुझे पैसे सगळे असे दवाखान्यात चालले.
ए आई, जाऊन दे ग, तू बरी झाली तरच मग सगळं काही आहे ना ग.
अगं माझा जीव चाललाय बाई, मी तर मरायला लागले. तुझ्या शिक्षणासाठी तुला शिकवून तुझ्या पायावर उभं करायचंय बाई. तुझा बाप मेलाय, माझं काही खरं नाही. तू शिकली पाहिजे. हा, किराण्याचं झालाय जा इथं किती त्रास जातोय आपल्याला. हा?
ए आई, तू नको काळजी करू ग परीक्षा फीची, ती दिली आहे अगं.